जय हिंद. हा पोलीस भरती प्रिव्हियस इयर्स क्वेश्चनचा इतिहासवरील भाग सात आहे. जर पहिले सहा भाग आपण बघितले नसेल तर अगोदर ते भाग बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे. आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर सुरू करूया इतिहास भाग सात वरील प्रश्न. तीनशे एकवा प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रंगो बापूजी. पुढचा प्रश्न, एकोणावीसशे पंचवीस मध्ये उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी कोणती क्रांतिकारी संघटना संबंधित होती? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, Hindustan Socialist Republican Association. तीनशे तीनवा प्रश्न, इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सरदार उधमसिंग. तीनशे चारवा प्रश्न, चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सूर्यसेन. तीनशे पाचवा प्रश्न, टिंबटिंब या महाराष्ट्रातील पहिला सशस्त्र क्रांतिकारक होय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वासुदेव बळवंत फडके. तीनशे सहावा प्रश्न, टिंबटिंब हे क्रांतिकारक चाफेकर बंधूचे जन्मस्थान आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चिंचवड. तीनशे सातवा प्रश्न, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र कोणी घेतले होते? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सार्वजनिक काका. तीनशे आठवा प्रश्न, सर कर्जन वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव काय? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, मदनलाल धिंगरा. तीनशे नववा प्रश्न, चाफेकर बंधूंनी पुढीलपैकी कोणाची हत्या केली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, रँड. तीनशे दहावा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली होती मुंबई येथे. पुढचा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्र के अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दैनिक मराठा. तीनशे बारावा प्रश्न, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सी डी देशमुख. तीनशे तेरावा प्रश्न, द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना ही एक नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पन रोजी झाली होती. तीनशे चौदावा प्रश्न, मराठवाडा हा प्रदेश भारतात केव्हा विलीन झाला? मराठवाडा हा प्रदेश भारतात सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी विलीन झाला होता. तीनशे पंधरावा प्रश्न, मराठवाडा मुक्ती दिन टिंबटिंब या दिवशी साजरा करतात. मराठवाडा मुक्ती दिन हा सतरा सप्टेंबर या दिवशी साजरा करतात. तीनशे सोळावा प्रश्न, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालविले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हैदराबाद. तीनशे सतरावा प्रश्न, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली होती स्वामी रामानंद तीर्थ यांनी. तीनशे अठरावा प्रश्न, निजामाने शरणागती पत्करली व हैदराबाद भारतात सामील झालेला दिवस कोणता? बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. तीनशे एकोणावीसवा प्रश्न, आदिवासीचे नेते टिंबटिंब यांनी हैदराबादच्या निजामाविरोधात लढा उभारला होता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कोमाराम भीम. तीनशे वीसवा प्रश्न, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या चळवळीत आर्य समाजाचे गोंजाटी गंजोटी येथे पहिला हुतात्मा कोणते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वेदप्रकाश. तीनशे एकवीसवा प्रश्न, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कुठे आहे? स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ हे नांदेड येथे आहे. तीनशे बावीसवा प्रश्न, वेदांकडे परत चला हे वा ब्रीदवाक्य असणारी संस्था कोणती? वेदांकडे परत चला हे ब्रीदवाक्य असणारी संस्था आहे आर्य समाज. तीनशे तेवीसवा प्रश्न, खालसा पंथाचे संस्थापक कोण होते? खालसा पंथाचे संस्थापक होते गुरु गोविंद सिंग. तीनशे चोवीसवा प्रश्न, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली होती? रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती स्वामी विवेकानंद यांनी. तीनशे पंचवीसवा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना केली होती स्वामी दयानंद सरस्वती यांनी. तीनशे सव्वीसवा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती राजाराम मोहन रॉय यांनी. तीनशे सत्तावीसवा प्रश्न, प्रार्थना समाज कोणी स्थापन केला?
प्रार्थना समाज हा आत्माराम पांडुरंग यांनी स्थापन केला होता. तीनशे अठ्ठावीसवा प्रश्न, भारत सेवक समाजाची स्थापना यांनी केली. तर भारत सेवक समाजाची स्थापना केली होती गोपाळ कृष्ण गोखले यांनी. तीनशे एकोणतीसवा प्रश्न, टिंबटिंब यांनी पहिली कामगार संघटना स्थापन केली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नारायण मेघाजी लोखंडे. तीनशे तीसवा प्रश्न, भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणाला संबोधले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नारायण लोखंडे. तीनशे एकतीसवा प्रश्न, स्वतंत्र लढ्यातील तुफान सेना ही महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थापन झाली होती? तर ही सेना स्थापन झाली होती सातारा येथे. तीनशे बत्तीसवा प्रश्न, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात खालीलपैकी कोणी प्रति सरकारची स्थापना केली? सातारा येथे प्रति सरकारची स्थापना केली होती क्रांतिसिंह नाना पाटील यांनी. तीनशे तेहतीसवा प्रश्न, भारतीय होमरूल चळवळ ही खालीलपैकी कोणत्या देशात सुरू असलेल्या चळवळीच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आयर्लंड. पुढचा प्रश्न, अभिनव भारत संघटनेचे मुख्यालय टिंबटिंब होते. तर अभिनव भारत संघटनेचे मुख्यालय हे नाशिक येथे होते. तीनशे पस्तीसवा प्रश्न, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? तर फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती सुभाषचंद्र बोस यांनी. तीनशे छत्तीसवा प्रश्न, दादाभाई नौरोजी हे खालीलपैकी कोणत्या संस्थेशी निगडीत होते? तर यापैकी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इंडियन इंडिपेंडन्स लीग. तीनशे सैंतीसवा प्रश्न, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. तीनशे अडतीसवा प्रश्न, जाती निर्मूलन संदर्भात एक गाव एक पाणवठा ही चळवळ कोणी सुरू केली? तर एक गाव एक पाणीवठा ही चळवळ बाबा आढाव यांनी सुरू केली होती. तीनशे एकोणचाळीसवा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजदूर पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणावीसशे छत्तीस. तीनशे चाळीसवा प्रश्न, अठराशे नव्याण्णव मध्ये टिंबटिंब यांनी राष्ट्रभक्त समूह स्थापन केला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वि दा सावरकर. तीनशे एक्केचाळीसवा प्रश्न, खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य कोण होते?
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चित्तरंजन दास. तीनशे बेचाळीसवा प्रश्न, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पंडित मदन मोहन मालवीय. तीनशे त्रेचाळीसवा प्रश्न, मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? तर मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक होते नवाब सलीमुल्ला. तीनशे चौवेचाळीसवा प्रश्न, लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली होती? तर लंडन येथे इंडिया हाऊसची स्थापना केली होती श्याम प्रसाद मुखर्जी यांनी. तीनशे पंचेचाळीसवा प्रश्न, महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? तर महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते होते लोकमान्य टिळक. पुढचा प्रश्न, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना केली होती नारायण लोखंडे यांनी. तीनशे सत्तेचाळीसवा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणावीसशे चार मध्ये कोणती क्रांतिकारक संघटना स्थापन केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अभिनव भारत. तीनशे अठ्ठेचाळीसवा प्रश्न, बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना केली होती नाना जगन्नाथ शंकरसेठ यांनी. तीनशे एकोणपन्नासवा प्रश्न, तीन मे एकोणावीसशे एकोणचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस यांनी पुरोगामी विचारसरणीच्या टिंबटिंब पक्षाची स्थापना केली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी फॉरवर्ड ब्लॉक. असा शेवटचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? मुस्लिम लीगची स्थापना झाली होती ढाका येथे.